बलं भीष्म अभिरक्षितम। पर्याप्त तदसमेतेषां बलं भीमा अरक्षितम। अपर्याप्त तदस्माकं बलं भीष्म अभिरक्षितम। पर्याप्त तदसमेतेषां बलं भीम अभिरक्षितम। तर शब्दशार्थ भाषांतरण तात्पर्य डिवाइन ग्रेशियस भक्तिवेदांत स्वामी प्रभु. आमची शक्ती अपरिमित आहे. पितामह भीष्म यांच्याद्वारे आपण परिपूर्ण सुरक्षित आहोत, परंतु भीमाने काळजीपूर्वक रक्षलेली पांडवांची शक्ती मर्यादित आहे. तात्पर्य, या ठिकाणी दुर्योधनाने तुलनात्मक शक्तीचा अंदाजा व्यक्त केला आहे. सर्वात अनुभवी सेनापती पितामह भीष्म यांनी सैन्याचं विशिष्टपणे रक्षण केल्यामुळे आपल्या सैन्याची शक्ती ही अपरिमित आहे असे त्याला वाटते. उलट पक्षी कमी अनुभवी असलेल्या सैन्यपतीने म्हणजे भीमाने रक्षलेल्या पांडव सैन्याचे हे सीमित आहे. भीम हा भीष्माच्या उपस्थित नगण्य होता. दुर्योधन भीमाचा नेहमी मत्सर करीत असे, कारण तो परिपूर्ण जाणून होता जर त्याचा मृत्यू होणार असेल तो भीमाकडून होईल. पण त्याचबरोबर तो अत्यंत श्रेष्ठ सेनापती भीष्म यांच्यामुळे त्याला स्वतःच्या विजयाची खात्री होती. या युद्धात आपला विजय होईल या आपल्या निष्कर्षाचा त्याला त्याला विश्वास पटला होता. हरे कृष्णा. तर हा शेवटचा श्लोक आहे दुर्योधनाचा, जे द्रोणाचार्य समोर व्यक्त करतात. तर ह्या श्लोकातून आपल्या जर पाहायला गेलं तर इथे दुर्योधनाच्या मनात भीतीची जी शृंखला आहे ती कळून येते. जेव्हा आपल्या मनात भीती असते तर त्या भीतीबद्दल आपण जास्त चिंतन मनन करत असतो आणि ती आपल्या मनामध्ये चालते, मग आपल्या क्रियामध्ये आणि मग ती आपल्या वाणीतून बाहेर पडते. आणि ज्या गोष्टीबद्दल जास्त भीती राहते त्याच्याबद्दल जास्त स्मरण होते. तर त्याच्या कारण असं की एकतर प्रेमापोटी भीती करतात आणि एक तर द्वेषापोटी भीती वाटत असते. प्रेमापोटी म्हणजे जे आपले नाते गोते आहेत, संबंध, रक्ताचे नाते, त्यांच्या प्रती प्रेम आहे म्हणून आपण त्यांच्याबद्दल विशेष चिंता करत असतो. आणि एक ही भीतीचं कारण सांगतात. आणि दुसरी भीती आहे की जो आपला दुश्मन असेल, ज्याच्याशी आपलं जमत नसेल किंवा तो आपल्याला विचारत नसेल, तर अशा लोकांबद्दल नेहमी त्याचं चिंतन मनन करणं आणि त्याला येणे प्रकारे डिबीट करणं किंवा त्याच्याबद्दल द्वेष करणं आणि मग त्याच्याबद्दल कुठं ऐकलं पाहिलं किंवा कुठंतरी क्लू लागला की तो त्याच्या वाणीतून काय होत आहे, व्यक्त होत आहे. त्याच प्रकारे इथे इथे अपर्याप्तम तदस्माकम हा शब्द खूप महत्वाचा आहे. अपर्याप्तम म्हणजे काय की दोन प्रकारचे पदार्थ उदाहरणं देत आहे. अपर्याप्त म्हणजे इथं दुर्योधन काय म्हणतो की आपली सेना कशी आहे? अपर्याप्त, भरपूर आहे. कारण का तर पांडवांची सेना किती होती? 7 अक्षौहिणी, अपर्याप्त होता. पण याचे दोन अर्थ होऊ शकतात. एक तर कसं, समजा तुमच्याकडे भरपूर जेवण बनवलंय, म्हणजे तुम्ही 100 लोकांचे जेवण बनवलंय आणि त्यावेळेस तुमच्याकडे 10 लोक जेवायला आले तर तुम्ही काय म्हणता? अपर्याप्त आहे. हा काय अपर्याप्त आहे? म्हणजे 100 लोकांचे जेवण बनवलं आणि लोक जेवायला आले, अपर्याप्त आहे. आणि दुसरी गोष्ट आहे की तुम्ही 5 लोकांचे जेवण बनवले आणि 100 लोक आलं तर तुम्ही त्या पदार्थाला काय म्हणता? अपर्याप्त आहे. हे पुरणार नाही त्यांना, म्हणजे काय? अपर्याप्त आहे. म्हणजे एकाच शब्दाला दोन अर्थाने घेता येईल. जर बाह्य दृष्टीतून पाहिलं तर दुर्योधन म्हणतो की आपली सैन्य भले जास्त आहे पण अपर्याप्त. का बरं? कारण की आपल्यामध्ये भेदबुद्धी भरपूर आहे, कोणाचीच कोणाची सूत्र जमत नाही. आणि पांडवांची सेना अतिशय कमी आहे, पण अपर्याप्त असून सुद्धा कशी परिपूर्ण आहे, त्यामध्ये एकजुटता आहे, सगळ्यांचे विचार मसल आहे आणि सगळेजण एकाच विचारानं चालतात. जसं आपल्याकडे नाही, कर्णाचं आणि भीष्मदेवांचं चालत नाही, द्रोणाचार्याचं आणि पुन्हा कर्णाचं जमत नाही, म्हणजे दुर्योधन आणि सगळे कॉन्ट्रोवर्सी आहेत. आणि इथं पांडव जर पाहिले तर एकजूट आहेत. म्हणून ह्या अपर्याप्त तदस्माकम बलम. आता बलम म्हणजे काय, हा शब्द का उच्चारलाय, कोणाबद्दल विचारलाय? भीष्म अभिरक्षितम. आता ह्या लाईन मध्ये जर दोन पाहिलं, दोन शब्द भीष्म आणि भीम, दोघे भीम आहे, तर त्याचा अर्थ काय? भयानक दोघं पण. तर इथे दुर्योधनाने भीष्मदेवाचं नाव का घेतलं? त्याचं कारण असं होतं की भीष्मदेव हे त्यांना कोणतं वरदान होतं? चिरंजीव म्हणजे इच्छा मृत्यूचं वरदान होतं. आणि जोपर्यंत इच्छा मृत्यूचं वरदान असल्यामुळे मी आतापर्यंत जेवढ्या चुका केल्या त्यावेळेस पितामह भीष्माने द्रोणाचार्याने काय केलं, अजिबात प्रतिसाद नाही दिला. म्हणून आता मी जे काही करणार आहे तर त्याच्यामुळे सुद्धा मी ते जे पाप करणार त्याच्यामध्ये मला सपोर्ट नाही. म्हणून हे बल कसं आहे? अपर्याप्त आहे, भरपूर आहे. आणि दुसरं काय, रक्षण केलेलं आहे सगळ्यांचं. म्हणून भीष्मदेवाबद्दल त्यांना विशेष कनवळा येतो. आणि का बरं भीष्माबद्दल येतो? तर भीष्मदेवांचं चरित्र जर पाहिलं गेलं तर सगळ्यात महत्वाचं की भीष्मदेव पहिलेपासून त्यांच्या जीवनचरित्राचं वर्णन इथं केलं जातं. आचार्य खूप सुंदर वर्णन करतात या ग्रंथांमध्ये की भीष्मदेव त्यांच्या इतिहासाचं वर्णन करतात. मग दुर्योधनाच्या मनात काय येतंय? अभिरक्षित म्हणजे हे रक्षण करण्याचं का, तर यांनी पहिलेपासून आपल्या राज्याचं रक्षण केले. कसं रक्षण केलंय? जेव्हा शंतनू महाराजांची पत्नी होती गंगा, त्या गंगेनं सर्व पुत्र मारले आणि शेवटचा पुत्र जे होता कोण होता? देवव्रत, त्याचं रक्षण केलं. आणि रक्षण केल्यानंतर देवव्रताला घेऊन गेले आणि मोठा झाला तेव्हा त्या देवव्रताला आणून कोणाकडे सोडलं? शंतनू महाराजाकडे सोडलं. आणि शंतनू महाराज सोडल्यानंतर शंतनू महाराजाला अतिशय आनंद झाला की माझा पुत्र बऱ्याच दिवसाने एक पुत्र वाचला आणि ह्या पुत्राच्या प्रसन्नासाठी ते कार्य करीत होते. पण एक दिवस गंगेमध्ये जात असताना सत्यवती नावाची एक मत्स्य कन्याला त्यांनी त्याचं सौंदर्य पाहिलं आणि जसं सौंदर्य पाहिल्यानंतर मोहित झाले आणि मोहित झाल्यानंतर त्यांचं मन विचलित होतं की मला माझी पत्नी नाही, काय नाही. आणि मग चिंतन मनन करीत असताना एक दिवस त्या जे मत्स्यकन्या होती, जे कोळी होता, त्या त्याच्याकडे जाऊन म्हटले की माझं एक इच्छा आहे की तुमची कन्या मला द्यावा. तर त्या कन्येचे पिता, सत्यवतीचे पिता काय म्हटले की महाराज शंतनूनी माझी कन्या दिली तर माझ्या कन्याचा फायदा काय होणार, कारण ऑलरेडी तुमचा पुत्र देवव्रत आहे, तो राज्य करणार आहे, माझी तर मुलगी <coughs> दासी म्हणूनच राहील. आणि मग जर तुम्हाला माझ्या कन्येशी लग्न करायचं असेल तर हिचा जो पुत्र होईल तो राज्यावर बसेल. आणि जेव्हा हे ऐकतात कोण, शंतनू महाराज, तर त्यांना अतिशय दुःख होतं की माझा पुत्र असताना, मोठा पुत्र असताना मी हिचा पुत्र का स्वीकार करू. आणि म्हणून ते नकार द्यायला निघून गेले. निघून गेल्यानंतर <clears throat> इकडे शंतनू महाराज विचलित अवस्थेत होते. त्यांचं राज्यामध्ये मन लागत नव्हतं, कार्यामध्ये मन लागत नव्हतं, परिवारामध्ये लागत, ते कोणाशी खात पित नव्हते, झोपत नव्हते, चंचल अवस्था असते. आणि अशा चंचल अवस्थेमध्ये बरेच दिवस झाल्यानंतर देवव्रत स्वतः आपल्या वडिलांकडे आणि वडिलांना विचारलं की तुमच्या विचलित अवस्थेचं कारण काय? त्याने म्हणजे काहीच कारण नाही, काही नाही, मनामध्ये त्यांचं चालू होतं. मग त्यांनी सखोल चौकशी केल्यानंतर सुद्धा त्यांना त्यांचं उत्तर नाही भेटलं. म्हणून शंतनू महाराजांचा जो सारथी होता त्याला विचारलं, असा कोणता प्रसंग घडलेला आहे की त्यामुळे शंतनू महाराज विचलित झालेले आहेत. आणि मग त्यांचा सारथी सांगतो की जी मत्स्यकन्या आहे, तिला मत्स्यगंध नावानं अतिशय सुंदर आहे, तिचं सौंदर्य पाहणं एवढं मोहित आहे, तर तिला विवाह करायचा. मग म्हणजे समस्या काय? मग समस्या आहे की तिच्या वडिलांनी आट टाकले की हिचा जो कोणी पुत्र होईल तो राज्य करेल. आणि ते शंतनू महाराजाला त्याचा नकार आहे. आणि मग स्वतः पितामह भीष्म स्वतः गेले आणि म्हटले की तुम्ही तुमची कन्या आहे ना ती माझ्या वडिलाला काय करा, तुम्ही देऊन टाका. म्हणजे मी द्यायला हरकत नाही, पण माझ्या कन्याचा पुत्राचं काय होणार? तर त्यावेळेस पितामह भीष्म म्हटले की मी राज्य घेणार नाही, हे राज्य काय करेन, जे काही तुमचे नातू होते मी त्यांना ते राज्य देऊन टाकतो. तर त्यावेळेस बघा मनुष्य किती लोभी असतो, किती विचार करतो. म्हणजे आताच वृत्ती नाही, द्वापार युगामध्ये त्या वृत्त्या होत्या की त्यावेळेस हा जो मत्स्यगंधेचे वडील होते ते म्हटले, अहो तुम्ही तर राज्य नाही घेणार, पण तुमचे पुत्र राज्य घेतील ना, ते राज्य घेतलं तर साहजिक माझ्या नातवांचं राज्य जाणारच. मग त्यावेळेस पितामह भीष्म असे प्रतिज्ञा घेतात, ते म्हणतात की पहिलं तर राज्य मी तिला देतो, पण असं प्रतिज्ञा घेतो की मी अखंड ब्रह्मचर्य व्रताचं पालन करेन, मी अशी प्रतिज्ञा घेतो आणि हे राज्य मत्स्यगंधेच्या कन्या पुत्रांना देऊन टाकतो. जसं त्याने अशी प्रतिज्ञा घेतली तर देवी देवतांना पुष्पवृष्टी केली आणि त्यांना नाव दिलं. देवव्रताचं नाव काय झालं? भीष्म झालं. भीष्म म्हणजे काय? भयानक.
भयानक ह्या शब्दाचा अर्थ काय की ब्रह्मचर्य पालन करणं कलियुगामध्ये द्वापरयुगामध्ये कठीण आहे. म्हणजे पहिले लोक ब्रह्मचर्य पालन करण्यासाठी वनात जायचे आणि भौतिक भोगापासून दूर राहायचे, पण सगळ्यात सर्वश्रेष्ठ ब्रह्मचर्य पालन कोणी केले असेल तर पितामह भीष्माने केलं. आजूबाजूला सगळ्या प्रकारचा भोग होता, राज ऐश्वर्य होतं, राजाच्या आणि त्या राजगादीच्या प्रती निष्ठा होती आणि अशा अवस्थेमध्ये राहून त्यांनी ब्रह्मचर्य व्रताचं पालन केले. म्हणून असं भीष्म प्रतिज्ञा घेतल्यानंतर देवतांनी पुष्पवृष्टी केली. काय बरं केली? ते म्हटले की आम्ही स्वर्गात राहून भोगभूमी आहे आणि आमच्या बाजूला इंद्रिय भोग एवढा आणि आम्ही ब्रह्मचर्य व्रताचं पालन करण्याचा प्रयत्न करतो, ते आमच्याकडून होत नाही. पण पितामह भीष्माने न भूतो न भविष्य अशी प्रतिज्ञा घेतली, म्हणून आज यांचं नाव काय असेल? भीष्म असेल. आणि जेव्हा अशा व्यक्तीच्या कोणी रक्षेला जायत असेल ज्याचं त्या गादीच्या प्रती, तेव्हापासून पितामह भीष्माने काय केलं की मी ब्रह्मचर्य पालन करेन, पण जे कौरव गादी आहे, कुरुवंशाची गादी आहे, त्याच्या प्रती एकनिष्ठ राहून जीवनभर जोपर्यंत माझ्या शरीरात प्राण आहे तोपर्यंत मी या गादीचं काय करीन? रक्षण करीन. भले त्या गादीवर कोणी बसू. मग याच्या पहिले धृतराष्ट्र बसला, पण त्या गादीचं रक्षण त्यांनी केलं. म्हणजे पहिले विचित्रवीर्य, चित्रांगद, त्याच्यानंतर धृतराष्ट्र, धृतराष्ट्रानंतर दुर्योधन बसणार होता, तरी पितामह भीष्माने काय केलं? त्या गादीचं रक्षण केलं. म्हणून दुर्योधन काय शब्द वापरतो? बलम भीष्म अभिरक्षितम. आणि तेव्हापासून त्या गादीचं रक्षण केलंय. आता पण सुद्धा काय करेन, हे माझ्या गादीचं रक्षण करते म्हणून हा शब्द वापरलेला आहे. आणि म्हणून इथे सगळ्यात महत्वाचं की पितामह भीष्मांचं एक वैशिष्ट्य आहे, इथं वर्णन केलं जातो की का बरं एवढं पितामह भीष्म, कारण ते भगवंताच्या प्रती अनन्य भक्त होते, इथं ते वर्णन केलं जाते. दुसरं, जेव्हा महाभारताचं युद्ध झालं आणि झाल्यानंतर युधिष्ठिर राजा भगवान कृष्ण पांडवांना घेऊन पितामह भीष्माकडे गेले आणि गेल्यानंतर तिथे खूप राजधर्म, स्त्री धर्म किंवा जगाचं काय काय नियम आहे त्याचं खूप वर आपल्या त्या संवादामध्ये चर्चा केलेली. त्यावेळेस युधिष्ठिर महाराज तीन प्रश्न विचारतात पितामह भीष्मांना. पहिला प्रश्न विचारतात की भगवान कृष्णाच्या अवताराचं कारण काय? कारण ते तत्वज्ञ होते, भगवंताबद्दल जाणणारे होते. का बरं होते? कारण ते 12 महाजनपैकी ते जसं श्रीमद भागवताच्या 6व्या स्कंदामध्ये अजामिळ नाही का आपलं विष्णू यमदूत नाही का 12 महाजनचं वर्णन करतात आणि त्या 12 महाजनपैकी एक महाजन भीष्मांचं वर्णन करतात. तर भगवत तत्व अतिशय विस्तृतपणे जाणतात आणि म्हणून ते म्हणतात की हे कोणी जे तुमच्यासोबत खेळणारे आहेत ना, जे तुमचा रथ हाकतात, तुमच्यात खातात पितात झोपतात, हे कोणी साधारण तत्व नाही.
हे सगळ्या सृष्टीचे स्वामी आहेत, ब्रह्मांडाचे नायक आहेत, म्हणून यांना तुम्ही साधारण नका समजू. आणि मग त्या भगवत तत्वाचं वर्णन, भगवंत कोण आहे, त्यांचे लीला काय आहेत आणि आपल्यासोबत आपल्याला ते काय येतात, त्याचं कारण पितामह भीष्म महाभारतामध्ये अतिशय डिटेल्स मध्ये युधिष्ठिरला वर्णन करतात. आणि मग ह्या तत्वाचं वर्णन केल्यानंतर युधिष्ठिर महाराज दुसरा प्रश्न विचारतात की जर एखाद्या व्यक्तीला धर्म म्हणजे काय, मग धर्माचं वर्णन करतात. तिसरा प्रश्न विचारतात, काय प्रश्न विचारतात की ज्या तुम्ही भगवंताला सांगितलंय त्याला कसं प्राप्त करायचं, त्यांना काहीतरी विधी आहे का बुवा, ते सोबत राहतात, पण आम्ही आतापर्यंत ते सोबत राहून आम्ही काय समजलं त्यांना, आमच्यातलंच कोणीतरी आहे, भगवत तत्व नाही समजलं. म्हणून आमच्याकडून एनेकेने प्रकारे त्यांच्या प्रती काय झालाय, अपराध किंवा काहीतरी चुका झाल्या असतील, मग त्यांच्यासाठी काय केलं पाहिजे. त्यावेळेस पितामह भीष्म पांडवांच्या दयावश विष्णू सहस्रनाम देतात. आणि त्या विष्णू सहस्रनामामध्ये जेव्हा ते नावाचं उच्चारण करतात तर मध्वाचार्यांची टीका आहे विष्णू सहस्रनाम की पितामह भीष्माने एक एक नाव का घेतलं, ते एक एका नावामागे एक एक लीला आहे आणि भगवंताची दया, करुणा, क्षमा, शांती. म्हणजे तुम्ही विष्णू सहस्रनाम वाचतात ना, बरेच लोक पाठांतर करतात, पण त्या शब्दाकडे जेव्हा तुम्ही जोर देतात ना की का बरं ह्या शब्द वाचला विचारलेला आहे, तर त्यावेळेस पितामह भीष्म भगवंताचा 64 गुणापैकी एक एक गुण प्रदर्शित करतात. एक तर गुण, एक तर नाम, रूप, गुण आणि लीला या चार गोष्टीवर आधारित विष्णू सहस्रनाम आहे. म्हणून मध्वाचार्य पादाने विष्णू सहस्रनाम जी टीका लिहिलेली आहे ती प्रत्येकानं वाचावं, अतिशय सुंदर आहे. कारण ती ऍक्च्युली आता मला ते संस्कृत मी मागवली, ती आता जेव्हा मला भेटेल तेव्हा मी त्याच्यावर उहापोह होऊ शकेल. आणि मग केल्यानंतर ते म्हणतात की कलियुगामध्ये ह्या भगवत प्राप्ती करायचा असेल तर माध्यम काय, तुमचं रक्षण करायचं असेल. आचार्य मध्वाचार्य पाद ह्या शब्द अभिरक्षित ह्या शब्दाचा अर्थ काय देतात की पांडव ह्या कौरव सैन्याचं रक्षण करणं तर तुच्छ आहे कौरवांचं याचं, पण भीष्मदेवाने दिलेलं रक्षित कवच आहे. कोणतं रक्षित आहे? विष्णू सहस्रनाम आहे. जो कोणी याचं वाचन करतो, पठन करतो, मनन करतो, त्याचं जीवन काय होतंय, अभिरक्षित होतंय. म्हणून भगवंतापेक्षा भक्त जेव्हा रेकमेंड करतात ना तर भगवंत त्या गोष्टीला जास्त सिरियस घेतात. आणि त्यानंतर चौथा प्रश्न विचारतात, तिथं भगवत नामाची महिमा करतात. आणि शेवटी ते म्हणतात की मृत्यूच्या वेळेस एखाद्याला कळालं असेल तर ह्या भगवंताला कसं प्राप्त करायचंय, तर ते म्हणतात एकच आहे, त्यांचं स्मरण करा. आणि मग ते स्मरण कसं होईल, तर पितामह भीष्म तिथं वर्णन करतात की प्रत्येक व्यक्तीने जीवनभर ज्या गोष्टीचं स्मरण करेल तीच अंत्यकाळी दिसेल. त्यामुळे तुम्ही आता भगवान कृष्ण आहेत ना त्यांचं स्मरण करा, शेवटी ते तुम्हाला स्मरणाला येतील. असं वर्णन केल्यानंतर पुढे तिथे भगवान कृष्ण म्हणून इथे दोन प्रकार सांगतात. एक काय सांगतात की नामरूप गुणाचं वर्णन केले. शेवटी ते म्हणतात की दुर्योधन होता भीष्मदेवांसोबत, पण तो भौतिक गोष्टीचा लाभ घेत होता. कोणाकडून? पितामह भीष्मकडून. पण जो भगवत भक्त असतो तो एका भक्ताचा दुसऱ्या भक्ताचा फायदा घेतो. कसा घेतो? त्याच्यासोबत राहून, भौतिक नाही बरं, त्याच्यासोबत राहतो, पण त्याच्यासोबत कसं श्रवण कीर्तन करता येईल किंवा त्याच्यासोबत राहून आपण भगवत कथा कशा स्मरण करता येईल याच्याबद्दल चिंतन मनन करतो. पण जे दुर्योधन वृत्ती राहते ना, तो जरी साधू संतांसोबत राहिला पण तो एकच लाभ बघतो की मला भौतिक काय गोष्ट भेटन यांच्याकडून. म्हणून ते म्हणतात तुम्ही सोबत कसे राहता हे महत्वाचं नाही, तुम्ही कोणत्या चेतनेने राहतात ते महत्वाचं आहे. काही फिजिकली लोक राहतात पण त्यांची चेतना काय, त्या चेतनेवर तुमचं फळ निर्धारित आहे. आणि म्हणून ते वाक्य सांगतात, जरी इथे दुर्योधन काय करीत होता, आपल्या भौतिक योजना करीत होता, पण भगवान कृष्ण आणि त्यांचे भक्त काय करतात, भौतिकवाद्यांची योजना नष्ट करतात. आणि जो भक्त योजना करतो तर भगवंत त्याला सपोर्ट करतात आणि भक्त पण सपोर्ट करतात. म्हणून इथे शब्द वापरलाय बलम भीष्म अभिरक्षितम, हा शब्द तिथं उच्चारलेला आहे. आता सेकंड लाईन जरा बघा तुम्ही भगवद्गीतेची, कोणती लाईन बघितली तुमच्याकडे गीता आहे का? काय दिलेलं आहे? अपर्याप्तम तेषा आपलं सॉरी काय एशाम बलम भीष्म अभिरक्षितम. आता इथं भीष्माचं दुर्योधनानं भीमाचं नाव का घेतलं? एक तर काय दिलेलं आहे, पर्याप्त, काहीच नाही, यांची ताकद काहीच नाही, कोणासमोर? आपल्या समोर. मग यांना बर पर्याप्त नाही आहे तर त्याच्या मनामध्ये भीती का वाटावी? आणि मग भीती वाटत असताना त्या शब्दाकडे लक्ष द्या इकडं. आज काय लग्नाचं सीझन आहे का जोरात इथं? बापरे अवघड आहे. तर इथे पर्याप्तम तिदमेशाम बलम भीष्म विरक्षितम हा शब्द का उच्चारलेला आहे? याचं काळजीपूर्वक महत्वाचं की दुर्योधन इथे भीमाचा द्वेष करीत होता. कसा द्वेष करीत होता? कारण पहिलेपासून, लहानपणापासून. आता याचा हा शब्द जर पाहायला गेलं तर कौरवांचे सेनापती कोण होते? पितामह भीष्म होते. आणि कौरवांचे पांडवांचे सेनापती कोण होते? दुष्टद्युम्न होते ना. मग दुष्टद्युम्न नाव घेण्याच्या ऐवजी त्याने दुर्योधना भीमाचं नाव का घेतलं? त्याचं कारण ते म्हणतात की पहिलेपासून भीम हा बलशाली होता. जेव्हा लहान होता तर ते लहानपणी जेव्हा कुंती महाराणीने जन्म दिला तर जन्म दिल्यानंतर एक दिवस वाघाने डरकळ फोडले म्हणून कुंती महाराणीच्या मांडीवरून नाही का भीम पडले आणि पडल्यानंतर ज्या दगडावर पडले त्या दगडांची चुरा झाला. ही कथा कोण ऐकली होती? दुर्योधनानं ऐकली होती. म्हणून त्याच्या मनात पहिलेपासून भीती होती, हा जन्मातच एवढा शक्तिशाली आहे, म्हणून बलम ह्या शब्द वापरलेला आहे तिथं. पहिलं ते कारण देतात. दुसरं कारण देतात की लहानपणी आम्ही जेव्हा खेळायचो तो काय करायचा, कौरवचे दोन कौरवला धरायचा आणि एकूण एकाच्या डोक्याला हाणायचा.
आणि म्हणून तिथे तो चेष्टा करायचे भीम, पण दुर्योधनाला एवढी ईर्ष्या होता, जसं सापाच्या शेपटीवर एखाद्यानं पाय दिला असता तो कसा फुफकारतो, तसं हा भीष्म आपला दुर्योधन होता ना, तो फुफकारायचा. बरं तसं नाही तर सगळे कौरव एखाद्या झाडा चढले फळं खाण्यासाठी, तर भीम काय करायचे, त्या झाडाच्या बुडाला जायचे, जसे हलवायचे त्याच्यावर कौरव त्या फळासोबत खाली पडायचे. आणि पडल्यानंतर त्यावेळेस ते आणखीन क्रोधित नाही का उत्तेजित व्हायचा. बरं ते तर झालं, पाण्यामध्ये खेळत असताना भीम काय करायचा, सगळ्याला पाण्यामध्ये असं बुडवायचा आणि पुन्हा सोडायचा. म्हणजे लहानपणापासून त्याच्या ताकदीसमोर सगळे हातबल झाले होते. म्हणून दुर्योधनाला पहिलेपासून द्वेष आणि ईर्ष्या एवढी होती की याला येणे केने प्रकारे कसं खतम करता येईल. म्हणून त्या दिवस एक दिवस ते काय करतात की दुशासनासोबत जाऊन एक मेजवानी करतात. आणि मेजवानी केल्यानंतर त्या दिवशी स्वतःहून गोड बोलतो. काय गोड बोलतो की आज मेजवानी हे लाडू भीम तुला अर्पित करतो. आणि भीमाने ते लाडू प्रसन्नाने खाल्ले, पण त्या लाडूमध्ये काय होतं, पॉइझन होतं. आता लेटेस्ट मध्ये एक घटना घडली इस्कॉनमध्ये. एक ब्रह्मचारी एका XYZ सेंटरला गेलं. आता तिथं काही ब्लॅक मॅजिक करणारा पर्सन होता आणि त्याच्या घरी त्याला जेवणाला बोलवलं. आणि त्या व्यक्तीनं पाहिलं की हा काय बाबा, तर त्याच्यावर त्याने इफेक्ट केलेला आहे. आणि आज त्या भक्ताच्या जीवनात, त्या ब्रह्मचारी जीवनात एवढं जीवन ट्रबल झालंय. तर एक मोठ्या ब्लॅक मॅजिक वाड्याकडे घेऊन गेले, तर सांगितलं महाराज तुम्ही याच्याकडे जेवलात का? मग हो. आणि सांगितल्यानंतर त्याच्यात गेल्यानंतर त्याच्या अंगावर रेंगटे गोवाडले. म्हणून तिथे एक प्रिन्सिपल ध्यानात ठेवायचं, कोणाकडे जेवाय जाताना नाही का माणसाचं हे पाहून जा बरं, काय कोणाच्या पोटात कपट असेल देव माहीत नाही. आणि आज ते भक्त एवढे ट्रायबल म्हणजे एवढे भयंकर वेदनेमध्ये, तो घाबरू नका, मी तो लेटेस्ट मला काय विचार आला, विष विष. आता हे विष माणसाला मारतं, पण ते विष कसं असतंय, माणसाची बुद्धी भ्रमिष्ट करते. एक तर शारीरिक आणि मानसिक एवढं विचलित करून सोडतंय, तुम्ही कल्पना करू शकत नाही. म्हणून इथे जे पॉइझन दिल्यानंतर भीमाने ते पॉइझन खाल्लं, खाल्ल्यानंतर त्यांनी काय केलं, हातपाय बांधले आणि गंगेमध्ये ढकलून दिले. आणि गंगे ढकल्यानंतर भगवान कृष्णाच्या कृपेनं ते कुठे गेले, पाताळ लोकात गेले. पाताळ गेल्यानंतर ज्या नाग वासुकी नाग सर्प होते तिथं पोहोचले. पोहोचल्यानंतर सगळे नाग त्याला चावायला लागले, डंस करायला लागले. आणि जसं दंश केल्यानंतर म्हणजे विषाने विषाला मारायचं असतं. जसं खेडेगावात आम्हाला आठवत आहे, काटा मोडला ना एखाद्याला तर काट्याने काटा काढतात. तसंच जेव्हा यांनी एवढं विष पिलं होतं तर त्याने शरीर कसं झालं, विषाण झालं होतं. या नागानं वाटलं की हे कोण आले आमच्या राज्यामध्ये, पाताळ लोकांमध्ये, तर सगळे नाग काय झाले, दंश कर. पण जसं जसं दंश करत होते तसं भीमाची ताकद वाढत होती आणि एक एक सर्पाला उचलू उचलू फटकत होते. आणि सगळे सर्प एवढे मारले गेले की तिथे त्यांचे पंजोबा कोणाचे? भीमाचे पंजोबाने पाहिलं, अरे हे तर कौरव वंशातले माझ्याच वंशामधले आहेत. आणि मग वासुकीला सांगितलं की माझ्या वंशातला आहे. तर म्हणे काय याचं स्वागत कसं करायचं? म्हणे जेवढे अमृताची कुंड आहेत ना त्याला प्याला द्या. आणि मग त्या अमृताच्या कुंडातले काही त्यांना मटकी पिण्यासाठी दिली, तर त्यांची ताकद कशी झाली? हजारो हत्तीच्या बळा इतकी झाली ती. म्हणजे एक कुंड पिलं तर 1000 हत्तीचं बळ यायचं. एवढे कुंड त्यांनी कमी कमी 10-12 कुंड पिले आणि त्यांची डायजेशन शक्ती पण चांगली होती. म्हणून ती ताकद त्यांच्या मनात. आणि म्हणून दुर्योधनाला माहित होतं की मी गंगेत जरी टाकलं हा जिवंत वाचला, एवढा हालल विश्वास मारून सुद्धा हा वाचल्यानंतर डबल शक्ती झाली याच्यामध्ये. आणि डबल शक्ती झाल्यानंतर पुढे याने नाही का काय केलं, शेवटपर्यंत त्याच्या प्रती द्वेष कसा दिसायचा माहिती का, की त्याने एक लोखंडाचा पुतळा केला होता आणि त्या लोखंडाच्या पुतळ्याच्या प्रती एवढं प्रॅक्टिस करायचा दुर्योधन, एवढा प्रॅक्टिस करायचा. तर महाभारताचे युद्ध झाल्यानंतर तो सगळेजण मारले गेले आणि भीम आपला दुर्योधन पाण्याखाली लपून बसला एका तलावामध्ये. तर पाची पांडव आणि भगवान कृष्ण तिथून ललकारले आणि मग भीम आपला दुर्योधन बाहेर आला. त्यावेळेस युधिष्ठिर महाराज म्हणतात, आमच्यापैकी 5 जणांपैकी एकाला निवड आणि जो युद्ध तू जिंकशील ते राजे पुन्हा तुला. भगवान कृष्ण डोक्याला मारतात आणि युधिष्ठिर महाराजाला एवढं रागवतात, एवढं रागवतात की एवढं मी ताकद लावली हे सगळं आज धार्मिक लोकांना मारण्यासाठी, आणि ह्या बाबाने पुन्हा जसं न करायचं तसं केलं. पण त्याला भगवान कृष्णाला माहित आहे दुर्योधन हा काही साधारण नव्हता, तो नेहमी द्वेष करायचा कोणाचा, भीमाचा. म्हणून पाचही पांडवापैकी कोणाला एकाला निवडलं तर त्याने पहिलं निवडलं कोणाला माहितीये का, भीमालाच निवडलं. म्हणून भीमाला निवडल्यानंतर तिथे युद्ध झालं आणि जंग्याला मारून, का बरं मारलं, कारण याच्या पहिले जेव्हा त्या असत सभेमध्ये सगळे जणांनी काय केलं, शांत होते. एकमेव प्रतिज्ञा कोणी घेतली असेल तर भीमाने घेतली होती. म्हटले की धृतराष्ट्राचे 100 पुत्र मी एकटा मारेल आणि ज्या जांग्या दाखवल्या त्या दुर्योधनाने द्रौपदीला, त्या जांग्या तोडण्याचं काम मी करेल. आणि दुसरी प्रतिज्ञा काय घेतली होती त्याने, की दुःशासनाचं छाती फाडून मी रक्तपान करेन आणि ते रक्त घेऊन मी द्रौपदीचे केस आहेत ना असं सभेमध्ये त्या केसाला काय करेन, लावीन. म्हणून ह्या प्रतिज्ञा आठवण करून धृतराष्ट्राच्या मनात भीती होती आणि दुर्योधनाच्या मनात भीती होती. आणि ह्या भीतीमुळे इथे शब्द काय वापरलाय, बलम भीष्म अभिरक्षितम. आणि हे केल्यानंतर इथे वर्णन येत आहे की मनुष्याचा द्वेष त्याच्या वाणीतून समजून येतो किंवा त्याच्या कार्यातून येतो आणि ते दिसतो. आणि तात्पर्यामध्ये श्रील प्रभुपाद वर्णन करतात की तो त्याला खात्री होती. काय खात्री होती, माझा मृत्यू होणार असेल तर कोणाकोण होईल, एकमेव भीमा कोण होईल. म्हणून तिथे त्यांना नाव घेतलं कोणाचं, पर्याप्त तदस्मेघम बलम भीष्म विरक्षितम. हा झाला किती नंबरचा श्लोक, 10 नंबरचा श्लोक झाला. आता आपण नंबर पाहूया.